नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला बघताच लक्षात आलं असेल की हे आपण आज काय बनवलं आहे. तर मस्त अशी ही वेळ अमावस्या स्पेशल आपण आज भज्जी बनवलेला आहे. तर मराठवाड्यातील पारंपरिक पद्धतीने केलेली ही भज्जीची रेसिपी आहे. तर ही भज्जी वेळ अमावस्या आणि दर्श वेळ अमावस्येला केली जाते. तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी भरपूर प्रमाणात हा वेळ अमावस्येचा सण साजरा केला जातो. तर आपण मस्त अशी ही दर्श वेळ अमावस्येला केली जाणारी भज्जीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला भज्जी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी दोन जोडी मेथी घेतलेली आहे, तर त्याची पानं पानं छान तोडून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला पातीचा कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, बेसन आणि हरभरे, वाटाणे, हे वाळे वाटाणे आहेत आणि इथे मी हे फ्रेश वाटाणे पण घेतलेले आहेत, कोथिंबीर, तर ओल्या तुरीचे शेंगदाणे पण घेतलेले आहेत, हिरवी चिंच घेतलेली आहे. तर इथे आपण भजी करण्यासाठी लागणारं साहित्य बघितलेलं आहे. तर आपण फोडणी टाकण्यासाठी आपल्याला काय काय लागतं ते साहित्य बघूया. तर इथे फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, लसणीच्या पाकळ्या, आलं, जिरं आणि मोहरी घेतलेलं आहे. आपले हे हरभरे आणि वाटाणे भिजू घालायचे आहेत आपल्याला. तर आपल्याला एका डिशमध्ये वाटाणे आणि हरभरे घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला याला चार ते पाच तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक चार पाच तास भिजत ठेवायचं आहे. तर आपले हे चार ते पाच तास झालेले आहेत. तर आपले मस्त असे हे वाटाणे आणि हरभरे भिजले गेलेले आहेत. तर आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये एक डबा ठेवून दिला आणि आपले हे भिजवून घेतलेले याच्यामध्ये वाटाणे आणि हरभरे घालून घ्यायचे आहेत आपल्याला याच्यामध्ये. तर दुसऱ्या डब्यामध्ये हिरवी चिंच घालून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला कुकरला टोपण लावून घ्यायचं आहे. तर कुकरला टोपण लावून हे कुकर गॅसवर ठेवलेलं आहे आणि आपल्याला एक दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायचे आहेत. तर आपले हे कुकरचे दोन तीन शिट्ट्या झालेले आहेत. तर आपण कुकरचं टोपण काढून घेऊया. तर मस्त अशी ही आपली चिंच पण छान शिजली गेलेली आहे आणि हरभरे वाटाणे घालून घेतलं होतं खाल्ल्या डब्यामध्ये, ते पण छान व्यवस्थित एकदम शिजलेले आहेत.
तर हे हरभरे वाटाणे आपण एका चाळणीवरती काढून घेऊया. त्याच्यामधलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तर इथे चिंच पण एकदम व्यवस्थित शिजली गेलेली आहे. तर आपल्याला त्या चिंचेला छान हाताने चुरून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यामधला कोळ काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी हाताने चुरून घेतलेला आहे. तर आपल्याला हे चिंचेचा कोळ आपल्याला चाळणीवरती घालून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्या काड्या सालपट त्याच्यामध्ये भजीमध्ये जाणार नाही आणि कचकच लागणार नाही. तर अशा पद्धतीने हे चाळणीवर हे चिंचेचं कोळ काढून घेतलेलं आहे.
तर चिंचेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आपण आता भजीला फोडणी देऊया. तर गॅसवर मोठं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्या मोहरी टाकून घ्यायचं आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायचं आहे आणि छान याला परतवून घ्यायचं आहे. तर आलं आणि लसूण छान परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे कढीपत्त्याची पानं. तर कढीपत्त्याची पानं घालून आपल्याला याला पण छान परतवून घ्यायचं आहे.
तर आपल्याला भजी करताना आलं लसणाची पेस्ट आणि कढीपाल्याची पानं भरपूर प्रमाणात घालायचं, म्हणजे आपले हे भजीला एकदम छान चव येते. तर अशा प्रकारे आपले हे छान कढीपत्ता आलं लसणाची पेस्ट छान परतली गेलेली आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकून छान याला पण परतून घेऊया. तर हे सगळे जिन्नस आपल्याला मंद गॅसवरच परतून घ्यायचं आहे. तर हे आपले सगळेच जिन्नस आपले परतले गेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये हळद पावडर घालून घेतलेली आहे, लाल मिरची पावडर, याला पण छान परतून घेऊया. तर मिरची पावडर आणि हळद पावडर घालून छान आपल्याला एक दोन तीन मिनटं असंच परतवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे कांद्याची पात. कांद्याची पात घालून छान याला एक दोन तीन मिनटं असंच परतवून घ्यायचं आहे. तर ही कांद्याची पात आपण एक दोन ते तीन मिनटं असंच या तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर आपली ही कांद्याची पात छान परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक वाटी मेथी घालून घ्यायचं आहे आणि याला पण छान परतवून घ्यायचं आहे. तर मस्त असं हे कांद्याची पात, थोडीशी मेथी, कोथिंबीर छान परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण चिंचेचा कोळ करून घेतला होता ते या फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावरती परात झाकून ठेवायचं आहे. तर परात झाकून आपल्याला एक छान उकळी काढून घ्यायचं आहे. तर आपले हे चिंचेच्या कोळाला छान उकळी आलेली आहे. तर आपल्याला उकळी आल्यानंतर मग त्याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे.
तर भजीला फोडून दिल्यानंतर आपण गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. जर तुम्ही थंड पाण्याचा वापर केलात तर भजी ही बेचव लागते. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. तर या पातेल्यावर आपण एक परात झाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान दणदणीत अशी एक उकळी काढून घ्यायचं आहे. तर मस्त अशी ही आपले उकळी आलेली आहे. तर आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने थोडं थोडं करून बेसन टाकून घ्यायचं आहे. तर आमच्याकडे पाण्यात बेसन कालवून न घालता अशा पद्धतीने हातानेच बेसन घालून घेतात, म्हणजे या भजीची चव एकदम अप्रतिम लागते आणि आपली भजी एकदम दाटसर आणि घट्टपणा येतो. तर अशा पद्धतीने बेसन टाकल्यामुळे भजी ही एकदम छान होते. जर आपण दुसऱ्या दिवशी पण ही भजी खायला घेतलात तर त्या भजीला अजिबात पाणी पण सुटत नाही आणि हे भजी एक तीन ते चार दिवस आरामात टिकते. तर अशा पद्धतीने आपण थोडं थोडं करून सतत हात एक ढवळत राहायचं आणि मस्त असं हे बेसन घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला या भजीला दाटसरपणा येईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. तर मस्त असं हे आपल्या भजीला पण छान दाटसरपणा आलेलं आहे. नंतर आपल्याला सर्वात शेवटी जे आपण तुरीचे शेंगदाणे घेतले होते ओले ते घालून घ्यायचे आहेत आणि जे फ्रेश वाटाणे घेतले होते ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आपण सगळाच वाटाणा जे शिजवून घेतला होता ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि छान मिक्स करूया. हे सगळ्यात शेवटी घालायचं कारण म्हणजे आपणाला पीठ ढवळताना घुटळ्या होत नाहीत म्हणून हे सगळ्यात शेवटी घालून घ्यायचं आहे, कारण आपले हे सगळे जिन्नस शिजवून घेतलेले आहेत म्हणून आपल्याला हे सगळ्यात शेवटी घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपण जे मेथी चिरून घेतली होती दोन जोडी ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर मेथी घालून आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर सतत असा हात अशा पद्धतीने गोल गोल फिरून असं मस्त असं आपल्याला याच्यामध्ये मेथी घालून घ्यायचं आहे आणि छान याला हटून घ्यायचं आहे. तर आपल्याला मंद गॅस करूनच हे छान सगळे साहित्य घालून आपल्याला हटून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि याला पण छान मिक्स करून घेऊया. जर तुम्ही भजी करताना एकदम जास्त घट्टसर केली आणि चिंचेचा कोळ जास्त घातला तर ही भजी आपली एक तीन ते चार दिवस आरामात टिकते. तर आपल्याला सर्वात शेवटी घालून घ्यायचं आहे कच्चं आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. नंतर याच्यावरती याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक तीन ते चार चमचे आपल्याला कच्चं तेल घालून घ्यायचं आहे.
तर याला छान आपण मिसळून घेऊया. तर अशा प्रकारे सतत आपल्याला हात ढवळत असं हे आलं लसणाची पेस्ट आणि तेल घातलेलं आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे भजी शिजवताना आपल्याला पंचवीस ते तीस मिनिट हे भजी शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही भजी एकदम खायला छान लागते. तर आपल्याला याच्यावरती परात ठेवून एक पंचवीस ते तीस मिनिट आपल्याला या भजीला शिजवून घ्यायचं आहे. तर भजी शिजवताना मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर आपली ही भजी बऱ्याचपैकी आपली शिजली गेलेली आहे. तर आपण आणखीन थोडं पळीनं मिक्स करून घेऊया. बघितलात, एकदम दाटसरपणा पण आलेला आहे छान या भजीला. तर वेळ अमावस्या स्पेशल एकदम परफेक्ट आपली ही भजी बनवून तयार झालेली आहे. तर हे भजी महाराष्ट्रामध्ये एकदम स्पेशल वेळ अमावस्येला केली जाणारी ही भजी आहे. तर आपण ही भजी एका डिशमध्ये काढून घेऊया. तर आपण गावरान पद्धतीने केलेली ही वेळ अमावस्या आणि दर्श वेळ अमावस्या स्पेशल आपली भजी बनवून तयार झालेली आहे. तर आपल्याला या भजीवर तडका बनवून घ्यायचा आहे, ते तडका पण बनवून घेऊया. तर तडका बनवण्यासाठी गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तर हे तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये दोन चमचे तीळ घालून घेतलेले आहेत आणि तर यामध्ये आपण ठेचून घेतलेलं लसूण घालून घ्यायचं आहे. तर आपला मस्त असा हा भजीवर खाण्यासाठी तडका बनवून तयार झालेला आहे. तर या भजीसोबत बाजरीची किंवा ज्वारीची कडक भाकरी एकदम खायला भारी लागते. तर मस्त अशी ही आपली वेळ अमावस्येची स्पेशल भजी बनवून तयार झालेली आहे. तर या भजीसोबत पिली जाणारी आंबीलची रेसिपी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर रेसिपी जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.